नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बनवूया गार्लिक ब्रेड. तर एकदम झटपट असं गार्लिक ब्रेड बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर तुम्ही माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. गार्लिक ब्रेड बनवण्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतली, ब्रेड घेतलेत. त्यानंतर इथे मी रेड चिली फ्लेक्स आणि ग्रीन चिली फ्लेक्स घेतले. त्यानंतर इथे बटर घेतलं आहे मी थोडंसं. त्यानंतर चीज घेतलं आहे मी, बारीक कट करून घ्यायचं आहे चीज. आणि त्यानंतर मी इथे लसूण घेतला आहे. त्यानंतर आपल्याला पॅन गरम करायचं, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतले. एक चम्मच मी ते तेल टाकले. तेल छान गरम करून घ्यायचं आपल्याला. तेल तापल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत. त्याच्यात आपल्याला लसूण छान लाल करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडे घेतले आणि त्याच्यामध्ये हे टाकून घेणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये जे बटर घेतलं होतं ना आपण ते टाकायचं आहे. हे सर्व एकत्र दळून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर याच्यामध्ये दळायला आपल्याला आपण ग्रीन चिली फ्लेक्स आणि रेड चिली फ्लेक्स याच्यात टाकायचे. ते पाणी न टाकता वाटून घ्यायचं. ते या पद्धतीने दळून घ्यायचं आपल्याला. हे पहा, ते दळून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये कोथिंबीर मिक्स करायची, एकत्र मिक्स करून घ्यायची कोथिंबीर. जेवढी हवी असेल तुम्ही तेवढीच टाकू शकता. या पद्धतीने मिक्स करून घ्यायची. त्यानंतर गॅसवरती मी तवा तापवायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये बटर लावून घ्यायचे. तर बटर आपल्याला थोडंसंच लावायचं आहे, जास्त नाही. आणि बटर जर नसेल तुमच्याकडं, ऑप्शनल आहे, तेल लावलं तरी चालेल. तर या पद्धतीने थोडंसं बटर लावून घ्यायचे. त्यानंतर याच्यावरती ब्रेड ठेवायचे आपल्याला. या पद्धतीने असे ब्रेड ठेवायचे. पहा, त्याच्यामध्ये 4 ब्रेड बसतात. ह्या पद्धतीने मी ब्रेड ठेवले. ब्रेड पूर्ण याच्यावरती ठेवल्याच्या नंतर आपण जे दळून घेतलं होतं ते लावायचे आहे ब्रेडला सर्व साईडने. तर इथं सर्व ब्रेडला ह्या पद्धतीने लावून घ्यायचे. त्याच्यानंतर याच्यावरती चीज टाकायचे, जे आपण बारीक कट करून घेतलं होतं ते चीज. आता 3 ते 4 सेकंद झाले, आपण गॅस बंद करू. झाकण काढून पाहू शकता, छान असं चीज मेल्ट झालं याच्यामध्ये. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आता एका प्लेटमध्ये काढून घेतले मी. तर आपण आता एक स्लाईसमध्ये याला कट करून घेऊ. आणि नाही कट केला असं जरी खाल्लं तरी छान लागतं, पण मी ते तुम्हाला कट करून दाखवते. तर इथं आपली रेसिपी बनवून तयार झाली. पाहू शकता छान असे ब्रेड गार्लिक तयार झाले आपले. तर तुम्ही मुलांसाठी झटपट असे बनवू शकता. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.